म्हणजे आपण काय करतो, कसे पुढे जातो हेच कळत नाही. आता बीड पोलीस जे बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखू शकत नाही ते आता महाराष्ट्रभरचे गुन्हेगार पकडायला लागले. म्हणजे सीआयडी सीआयडीला आरसाच दाखवत आहेत, बघा तोंड बघा तुमचं या आरशामध्ये. म्हणजे हे हे काय कशासाठी हे सगळं केलं जातं मला माहीत नाही. एकीकडे एस I T चौकशी करत असताना जर बीडच्या अधिकाऱ्यांनी जाऊन पकडलं असेल तर एस I टीने सांगावं की आम्ही काम करत नाही, आम्ही सोडून देतो. म्हणजे कशाला काही थांगपत्ताच लागत नाही, काय चालू आहे नेमकं या केसमध्ये, हे कशाला लपवाछपीचे उद्योग चालू आहेत. आणि वाईट या गोष्टीचं वाटतं, वंजारी वंजारी वंजारी, कोण आहे हा सुदर्शन घुले, कोण आहे तो सांगळे, वय काय त्यांचं, तेवीस आणि सव्वीस. म्हणजे ह्यांच्या हातात शस्त्र देऊन या गरीब बाईबाबाच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं ना. म्हणजे तुमचा पैसा. आणि मी माहिती घेतली, सुदर्शन घुले आजही पत्र्याच्या घरात राहतो. पत्र्याच्या पत्र्याच्या घराच्या घरात राहणाऱ्या पोरांची माती भरवायची, त्यांच्या हातात शस्त्र द्यायची आणि आपला जो उद्देश आहे तो सफल करून घ्यायचा. का नाही राखीमध्ये यांना पार्टनर करून घेतलं? पाचशे कोटी रुपयाचा टर्नओव्हर आहे तुमच्या राखीचा, पाचशे कोटी रुपये कमवतात एका व्यवसायातनं. तुम्हाला वाटत नाही सुदर्शन घुलेला घर बांधून द्यावं? घर काय फक्त नाव घेत नाही मी कोणाचं, त्यांच्यासाठीच ठेवलेत का घरांचं राखीव भूखंड, बंगले त्यांनाच बांधून द्यायचे का? कोण आहे ती सगळी वंजारी आहेत ना. मला महाराष्ट्रात मला फोन करणाऱ्या वंजारांना प्रश्न आहे, जात नाही हो, ही माणुसकी आहे. यांना फक्त तुम्हाला वापरायचे स्वतःचं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी, स्वतःची इल्ली अनैतिकता जिवंत ठेवण्यासाठी. माणुसकी नाहीच, फक्त पैसा. आणि पैशाच्या जोरावरती राजकारण, राजकारणाच्या जोरावरती पैसा. तेवीस, सव्वीस, चोवीस या वयोगटातली पोरं वापरायची गुन्ह्यांसाठी, आणि ती पण इतक्या घाणेरड्या गुन्ह्यांसाठी. लाजही वाटत नाही लोकांना. आणि वरती लिहितात बाप तो बाप रहेगा. हो, तेविसाव्या वर्षी तोच तुमचा बाप होऊ शकतो, का अकला नसतात ना. हे मी स्पष्टपणाने का बोलतोय की ज्या पद्धतीचं वातावरण तयार केलं जात आहे त्याच्यासाठी गरजेचं आहे. मी त्या जातीचा आहे, परत सांगतो, पण जातीपेक्षा मला माणुसकी महत्वाची आहे. आता काय माहिती आहे काय सांगतात काय नाही, पण ज्या पद्धतीने हे सगळं चालू आहे, ही केस आणि चौकशी भरकटल्यासारखी दिसते. नसेलही कदाचित भरकटली नसेल आतमध्ये, पण मला वाटतं की जे काही येत आहे आता पुण्यातच लोक पकडले जात आहेत, म्हणजे त्यांना भीती पण नाही आहे तुमची. हे जिथे सीआयडीचं हेडक्वार्टर आहे, जिथे सगळ्या गोष्टी चालतायत, तिथनं एक पंधरा मिनिटावर वगैरे सगळे राहिले आहेत.
म्हणजे त्यांची भीतीही मेली आहे.
पुण्यात कोणाच
असंही नाही की बाबा केरळला पळून गेले, पंजाबला पळून गेले, असं पण नाही आहे. पुण्याला येऊन राहत आहेत.
पुण्यात कोणाचा राजकीय वरद हस्त आहे का त्याच्यामुळे ते तिथे राहत आहेत, त्यामुळे मोठा हात त्यांना मिळत आहे पुण्यातनं सर्व.
आता हे हे असं आहे की हे बघा, आता आम्ही हे सगळं बोललो की हे कसे, हे काय प्रसिद्धीसाठी काही बोलतात, अरे पण पुण्यात त्यांची राहण्याची हिंमत होती कशी? तर पोलिसांची भीतीच राहिली नाही. उद्या सीआयडीच्या प्रमुखाच्या घराच्या बाजूला घर घेऊन राहतील. पोलिसांची भीती ज्या दिवशी समाजाच्या मनातनं जाईल त्या दिवशी काय होईल हे आपल्याला माहिती आहे. आणि हे असं नाही, सगळ्या जेवढे पॉलिटिकल फिलॉसॉफर्स आहेत त्या सगळ्या पॉलिटिकल फिलॉसॉफर्सने हजारो वर्ष एक सांगून ठेवलंय की एक एक अशी संस्था असते समाजामध्ये असलीच पाहिजे जिची भीती समाजाला वारंवार वाटली पाहिजे, नाहीतर बे समाज बेलगाम होईल, कायद्या कायद्याचं राज्यच उरणार नाही. आणि महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात घडत आलंय. खून करायचा, खुनातला आरोपी माहिती आहे पोलिसांना, पण पोलिसांची हिंमत नाही होत आरोपीला आरोपीच्या का कॉलरला हात घालायची. पोलिसांची हिंमत होत नाही, हिंमत. आम्ही नावं घेत नाही, जाऊ द्या, पण हे बरोबर नाही. ह्याच्यातनं जे गुन्हेगारीकरण होत आहे त्याच्यातनं महाराष्ट्राच्या तरुणांचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आज बीडमध्ये हे जे आकर्षण निर्माण झालंय की आपण त्याच्या हाताखाली आहेत ना, काय होणार नाही. जामिनाला आणि सगळे धावपळ कोणाला करावं लागणार? त्या सुदर्शन सुदर्शन घुलेच्या आईवडिलांना, ज्यांच्या म्हणजे खिशात भले चूक काय आम्ही त्यांच्यावर टीका करू, काय करू काय करू, पण एक जो मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर विश्वास आहे तो आहे. आणि अपेक्षा ही आहे की ते करतील, कारण का त्यांना ते ज्या वय ज्या वयोगटात आहेत त्यांना खूप मोठं भविष्य आहे पुढे, आणि ते मोठं भविष्य घडवत असताना आपल्या खांद्यावरती ह्या घाणेरड्या बॅग्स घेऊन ते चालणार नाही. हे असले म्हणजे अशी गुंडांची टोळी मागे घेऊन अजिबात जे हे चालणार नाही. देवेंद्र फडणवीस त्यांना भविष्य पुढे मोठं आहे, मी माझ्या तोंडात सांगत नाही, पण त्यांनाही माहिती आहे की ते पुढे कुठे चाललेत. असं असताना हे उलडोंड घेऊन चालतील का? ते
खंडणीतनंच खून झालाय, मात्र अजून कुणाचा पण तो अजून एफ आय आर दाखल झाला नाहीये कराडवरती, त्यामुळे नक्की हो कराड.
खंडणीतनच खून झाला, एफ I R दाखल झालाय खुनाचा, त्याच्यात फक्त यांचं नाव नाही, कराडचं. ते कराडचं नाव टाकता आलं नाही, कारण का ते त्या ह्याच्यात नव्हते. पोलिसांच्या चौकशीतच कराडचं नाव निष्पन्न होईल. तर पोलिसांनी चौकशी व्यवस्थित आतापर्यंत तर घ्यायला हवं होतं.
अरे त्याची एवढी डेअरिंग की कोर्टात जाऊन सांगतो मला पीए हवेत जेलमध्ये. अरे हा काय मुख्यमंत्र्याचा बाप आहे की काय? हा कुठला सुपर सीएम पीएम आहे की काय? पीए पाहिजे बोलतो जेलमध्ये. अरे यार, नशीब टेबल खुर्ची कॉम्प्युटर वगैरे नाही मागितले त्यांनी. दोन स्वीय सहाय्यक मागितले, ते अजून बाकी सगळं नाही मागितलं. काय म्हणजे तो काय लॉयर का काय काय आहे कोण तो? म्हणजे कायद्याचं एवढी थेट थट्टा मस्करी की डायरेक्ट आरोपी जाऊन सांगतो की मला पीए पाहिजे. अर्थात त्याला पाहिजेच, कारण त्याचे धंदे हजार कोटी रुपयाचे धंदे आहेत त्याचे. आणि धंदा कुठला धंदा गंदा आहे पर धंदा आहे, दारूचा धंदा आहे, गंदा आहे पर धंदा आहे, मटक्याचे धंदे, धंदा आहे पर गंदा आहे पर धंदा आहे, राखेचा धंदा आहे, धंदा आहे गंदा आहे लेकिन धंदा आहे. आणि सगळ्याचा मास्टर माइंड आणि त्याचा मास्टर माइंड ते एक होतं ना, ते एक पिक्चर होतं, ते बिचारा कांबळेंना, मेजर कांबळे का कॅप्टन कांबळेला कोणी मारला, असं एक पिक्चर होतं. त्या पिक्चरचं मला आता मी स्टोरी काढणार आहे आज. वाईट अवस्था आहे, वाईट अवस्था. म्हणजे आपल्या राज्यामध्ये हे घडतंय ह्याच्या एवढी दुसरी दुर्दैवाची बाब नाही. म्हणजे तो काल मी सांगितलं ते उदाहरण की तो शिवलिंग मोराळे तो अजितदादांबरोबर दिस, म्हणजे अजितदादांची याच्यात काही चुकी नाही, उगाच कारण नसताना परत अजितदादा, अजितदादांची काही चुकी नाही, हे प्लॅन होतं. तो मागे उभा राहिला, तो मागे उभा राहिलेलाच पोरगा बरोबर त्याचीच गाडी वाल्मिक कराडला सोडायला सीआयडीच्या ऑफिसला. म्हणजे हे गुन्हेगार हुशार असतात, घ्यायचे तर सगळ्यांना घेऊन जाऊ ना. हम तो डोबे समय सनम तुम्हें भी ले डोबेंगे.
बजरंग अप्पाचा फोटो आता व्हायरल होतोय, तो बसलेत आणि त्याच्यानंतर कराड बसलेत खासदार.
बघा हे बघा हे बघा हे बघा, फोटोवरनं कोणाचं चारित्र्य स्पष्ट होत नाही.
हम्म.
धनंजय मुंडे फोटोवरनं येत आहेत का बाहेर, माझे फोटो आहेत म्हणून?
हम्म.
ते काय म्हणतात, माझा खास माणूस आहे, असं यांच्यातलं कोण म्हणाला का माझा खास माणूस आहे? फोटो तर काय, आता मी मुंबईत असतो, माझे कोणाकोणाबरोबर फोटो आहेत, मला काय माहिती माझ्या बाजूला कोण फोटो काढतोय. बजरंग बाप्पा यांचा फोटो आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रमुख सदस्य होता ना तो.
हम्म.
आम्ही आम्ही राष्ट्रवादी असतानाही तो आमच्या बरोबर होता, पण तो मेन धनंजय मुंडेंचा माणूस होता. आणि धनंजय मुंडे तिथे सगळे राजकारण फिरवत असतात.
आणि अनेक वर्ष मुंडे घराण्याशी संबंध असलेला आहे तो वाल्मिक. त्यामुळे उगाच धनंजय त्या बजरंगलाचा फोटो दाखवायचा तर तुमचे तर हजार हजारोनी फोटो आहेत, हजारोनी. प्रश्न आहे त्यांना वाचवतो कोण, त्याला मदत कोण करतं, प्रश्न तिथे आहे. तुम त्या ह्या गुन्हेगारांपैकी किती जणांनी तुमच्याशी संपर्क केला, प्रश्न तिथे आहे. आपण आता कुणालाही जातीचा रंग लावायला लागलो. किती अधोगती आहे की आपण कुणाचंही उदात्तीकरण जातीच्या माध्यमातून करतो. आता अचानक एक गुन्हेगार समाजाचं दैवत होत आहे. ज्या समाजातनं गेल्या पन्नास वर्षामध्ये अशिक्षित प्रमाण इतकं होतं आमच्या समाजामध्ये, त्या समाजातनं आज कमीत कमी साठ ते सत्तर पोरं I S I P S झाले आणि अतिशय गरीब घरात, अतिशय गरीब घरात. त्या समाजाचा माझ्यासारख्या मुंबईत राहिलेल्या समाज बांधवाला प्रचंड आदर आहे की पोरं कुठल्या कुठल्या परिस्थितीतनं वरती गेली. अर्धे अधिक पालघरच्या बाजूला गेली तर शिक्षकाची पोरं, तुम्ही माण खटाव बाजूला गेली तर शेतकऱ्याची पोरं, बीडच्या बाजूला गेली तर ऊस तोडणी कामगारांची पोरं. दोन टक्के लोक जे काय श्रीमंतींच्या ह्याच्यात असतील, बाकी सगळे सगळे उदारनिर्वाहासाठी बारा बारा तास घाम काढणाऱ्या कष्टकरी जनता जर कुठे असेल तर ती वंजारी समाजात आहे. त्या वंजारी समाजातली काही पोरं बाप तो बाप रहेगा म्हणा एका खुन्याचं उदात्तीकरण करतायत, ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट नाही. या समाजाचा इतिहास, या समाजामध्ये एकोणीसशे तेवीस साली बॉम्बे सेंट्रलच्या हमालांनी वर्गणी काढली. आणि का वर्गणी काढली तर आपण शैक्षणिक संस्था काढू की जेणेकरून पुढची पिढी आपली मुंबई सेंट्रलला हमाली करायला जाणार नाही. एकोणीसशे तेवीस साली, शंभर वर्ष झाली. हा समाज अतिशय मेहनती, अतिशय कष्टकरी. जसं मी सांगतो, माझा बाप बावीस वर्ष रेल्वे स्टेशनवर झोपला. हे नाही केलं की रिटायर होताना टाटामधनं रिटायर झाले प्रेसिडेंट म्हणून. ह्या समाजाचा आलेख असा आहे, गुंडगिरी या समाज ह्या समाजाने गुंडगिरी कधीच ऍक्सेप्ट केली नाही, मेहनतीवरच विश्वास ठेवला. आणि म्हणून तर सगळ्या या धंद्यांमध्ये वंजारी समाज कसा आहे, भाजी, मुंबईची भाजी वंजारी समाज. मुंबईत तुम्ही जर म्हणजे आता मी बोलतोय तुमच्याशी, केम्स कॉर्नरच्या परिसरामध्ये इतके भाजीवाले आहेत तेवढे सगळे वंजारी समाजाचे आहेत.
कुलाब्यामध्ये जेवढे भाजीवाले आहेत तेवढे वंजारी समाजाचे आहेत. वंजारी समाज प्रचंड मेहनती आणि प्रचंड कष्ट करणारा समाज. आणि त्या वंजारी समाजामध्ये शीतावरनं भाताची परीक्षा करू नका. तो एक कोण रावण जन्माला येतो आणि तो एक काय रावणाचा दैवत होणार आहे? कोणाचाही झाला तरी आमचा नाही होऊ शकत. कोणाचाही त्याच्या वाचून पान हलत नसेल, हलतं बिलतं ते त्यांच्यापर्यंत मर्यादित आहे. हे असले चोचले आम्ही नाही चालवणार. आम्ही पण वंजारी येतो आणि आमच्याकडेही तेच रगेल रक्त आमच्या अंगात आहे.
सर सर राख असेल या पवनचक्की असेल येणाऱ्या
सगळं राग, पवनचक्की, सगळं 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 फक्त ते कॉन्ट्रॅक्टवर बीड जिल्हा विकत दिला होता.
धुळे सर परभणीमध्ये मोर्चाला सुरुवात झालेली आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येप्रकरणात अजून काही स्पष्टता येत नाही याच्यामध्ये.
अरे मोर्चाला सुरुवात झाली म्हणजे कोणाचा मोर्चा मला
सर्व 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 पक्ष तिकडं न्याय मिळवून देण्यासाठी मोर्चा सुरू झाला परभणीमध्ये सोमनाथ.
सर्व पक्ष सर्व पक्षांचे नेते न्याय आणि अजून मोठ्या हत्याला अटक होणार की नाही?
नाही. मोठा हक्क म्हणजे पोलीस स्टेशन, ज्या पोलिसांना मुळात ह्याचं काय झालं हेच माहित नाही, माझ्यासारख्यालाही माहित नाही. तो मेला कुठे तेच कळत नाहीये. सोमनाथ सूर्यवंशी मेला कुठे याची माहितीच मिळत नाही.
सर, वडेट्टीवार म्हणतायत की राष्ट्रवादीमध्ये कोणाची तरी विकेट काढून मंत्रिपद मिळवण्यासाठी हे सगळं चालू.
हम्म
राष्ट्रवादीमध्ये कोणाच्या तरी विकेट काढल्यानंतर हे मंत्रिपदासाठी हे सगळं चालू आहे.
काय वडेट्टीवारांकडे वेगळी माहिती असेल तुम्हाला.
हां, छगन भुजबळ म्हणले की मला कोणाचंही मंत्रिपद काढून देऊ नका. भुजबळांनी नाराजी दूर होणार का? भुजबळ परदेश दौऱ्यानंतर इथे आले.
मला काय करायचं भुजबळा विषय माझा नाही हो, तुम्ही कशाला मला वारंवार विचारता प्रश्न, मला काय संबंध भुजबळांशी?
सर, धुळ्यामध्ये एक प्रकार समोर आलेला, लाडक्या बहिणीचा तिच्या खात्यातले पैसे पुन्हा रिटर्न घेण्यात आलेले, सरकार खात्यामध्ये जमा झाले निवडणुकीच्या पूर्वी.
अरे आता बघा ना लाडक्या बहिणींचे काय हाल होतील आता बघा ना जरा. अरे थांबा, सव्वीस जानेवारी जाऊ द्या आणि मग लाडक्या बहिणी बघा कशा रडायला लागतात. लाडक्या बहिणी फक्त निवडणुकीपुरत्या होत्या. अहो लाडकी बहीण ना, सोमनाथ सूर्यवंशीची लाडकी आई नाही का तुमची?
लाडका भाऊ
देशमुखची बहीण बायको तुमची लाडकी बहीण नाही का? नाही कोण देणार? लाडक्या बहिणी या निवडणुकीपुरत्या होत्या, लाईन टुगेदर, बाकी काय नाही.
निकष कडक केले.
ज्यांच्या संवेदना मेल्या आहेत त्यांना बहीण नावाची गोष्टच नसते.
सर एक मिनिट सर, आम्ही आशिष देशमुखांनी वक्तव्य केलेलं आहे की शरद पवार असतील साहेब या उद्धव ठाकरे साहेब असतील, देवाभाऊ आणि एन डी एच्या सोबत येण्याची शक्यता तर सुरस सुरू झालेली आता.
आता आशिष देशमुखच बोलायचा राहिला होता.
हां, कुठलं
आता आशिष देशमुखच बोलायचा राहिला होता.
शरद पवारांवरती आशिष देशमुखनी बोलावं, अरे वा अरे वा, त्यांच्या वडिलांची हिंमत नव्हती झाली शरद पवारांच्या बाबतीत बोलायची. मी त्यांच्या बरोबर काम केलंय रणजित देशमुखांबरोबर.
हम्म.
सर, लाडकी योजना, लाडकी बहन योजना जो है बंद हो रही है, निकष बहुत उसके
निकष ऐसे बदल दिए जाएंगे कि लाड़की बहन में अगर लाडली बहन में अगर एक लाख है तो वो लाएंगे पांच दस हजार उनकी संख्या. ये तो होना ही था, ये तो सिर्फ चुनावी जुमला था. साढ़े छह हजार रुपए हम दे देंगे, हम एक एक वोट खरीद लेंगे. यही तो हमारा कहना है ना कि ये करप्शन था. साढ़े छह हजार चुनाव के दरमियान किसी के हाथ में देना ये करप्शन है. अच्छा हुआ हमारे बहनों को मिला, इसमें कोई बुरी बात नहीं है. पर अब जब तक ये गवर्नमेंट है तब तक ये पैसे मिलने चाहिए. बीच रास्ते में तुम छोड़ के भाग नहीं सकते हो, हम तुम्हें भागने नहीं देंगे. तुम्हारी पैंट पकड़ के खींच के वापस लाइन में खड़े कर देंगे कि हमारे बहनों को पैसे दो.
सब उनका नियम था, उन नियम नियम का किसी गाड़ी है, जिनके पास भी कुछ बता गाड़ी थी, जॉब थी, उनका भी फॉर्म नॉर्मली किया गया था, पर लेकिन अभी उन पे कार्रवाई की जाएगी, उनके पास से पैसे वापस लिए जाएंगे, ऐसी कहानी सामने आई है सर.
ऐसा देने का अभी जेल भरो, जेल भरो, अभी अब जेल बढ़ाओ, क्योंकि बहुत हमारी बहनें जेल में जाके पड़ी. अब तुम क्या बहनों को डरा रहे हो क्या, जेल में डालोगे करके? हाँ, हमारी बहन को जेल में डालोगे? चलो एक एक बहन को भी जेल में डाल के दिखाओ. पूरे महाराष्ट्र में एक बहन को उठाओ और जेल में डाल के दिखाओ,
सर इसका सर इसका जवाबदार किसको मानते हो आप सर?
तेरा चैलेंज है. किसी को भी नहीं मानता हूं, लेकिन तुम्हारे में हिम्मत है ना तो एक बहन के ऊपर कार्रवाई करके दिखाओ, एक बहन के ऊपर. क्या पागल समझते क्या महाराष्ट्र के लोगों को? हम जीत गए, अभी क्या है, जा नहीं पूछता मैं तुमसे.
सर, नीतीश कुमार जो है बीजेपी का साथ छोड़ चुके हैं, क्योंकि उनके दस विधायक, दस एमपीज उनके छोड़ के जा रहे थे बीजेपी के बीजेपी के साथ में. किस तरीके से देखते हो सर, क्योंकि आपकी पार्टी भी टूटी थी
मैं इतने जल्दी कुछ नहीं बोलूंगा,
सर? इंडिया अलायंस की तरफ से आप किस तरीके से देखते हो?
मैं कुछ नहीं बोलूंगा, आगे आगे देखो होता है क्या.
लेकिन सर इसकी कहानी इस तरीके से देखी जा रही है क्योंकि आने वाले टाइम पे शरद पवार एनसीपी या उद्धव ठाकरे, इनके भी एमपीज को कहीं ना कहीं
देखो, शरद पवार जी कहीं नहीं जा रहे हैं, ये बात बकवास करना बंद कर दो. उच्च इतने ऊंचे स्तर का नेता का ऐसा, उसकी ऐसी बदनामी करना ये शोभा नहीं देता. शरद पवार जी कहीं नहीं जा रहे. एक विचारधारा के तहत वो जिंदगी जिए है और जीते रहेंगे, वो अपनी विचारधारा को नहीं बेचेंगे.
सर बीजेपी एक नंबर्स का खेल खेलने वाली है, ये तो बात.
बीजेपी क्या करती है उससे मुझके मुझको कुछ लेना देना नहीं. मेरा बॉस क्या करता है, मेरा बाप क्या करता है, उससे मुझे लेना देना.
Thank you.